या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयांचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर जोडले गेलेले आहेत. शैलेंद्रजी, भारतीय कूटनीतीला मोठं यश आलेलं आहे, तहव्वूर राणाला भारतात तर आणलं गेलेलं आहे, मात्र या पुढच्या घडामोडी कशा पद्धतीने होतील, आपलं काय विश्लेषण आहे?
नाही, नक्कीच हा एक फार मोठा माइलस्टोन आहे. हा माइलस्टोन यासाठी आहे की आपण पहिल्यांदा म्हणजे एक असा दहशतवादी की जो टू थाउजंड एटच्या आपल्या संपूर्ण मुंबई अटॅकचा मास्टर माइंड आहे आणि ज्याला अमेरिकेने आपल्याकडे हस्तांतरित केलंय, त्यामुळे अमेरिकेकडनं अशा प्रकारचा एक गुन्हेगार हस्तांतरित होणं ही पहिल्यांदा घटना घडली. त्यामुळे निश्चितपणे याच्या माध्यमातून भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जे गुन्हेगारांच्या प्रत्यार्पणासंदर्भामधली जी संधी करार झालेला आहे त्याच्यातला हा पहिला आउटकम आहे असं आपल्याला म्हणता येईल. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या एन्क्वायरीमधनं आपण काय साधणार आहोत, तर याच्यातनं सगळ्यात मुख्य गोष्ट आहे की पाकिस्तान कशा पद्धतीने क्रॉस बॉर्डर टेररिझमला समर्थन देतो आहे, पाकिस्तान शेजारी देशांमध्ये कशा प्रकारचं अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, ही बाब आंतरराष्ट्रीय समुदायापुढे आणण्यासाठी आपल्यासाठी फार गरजेचं आहे.
जी
याच्या माध्यमातनं आपण आंतरराष्ट्रीय न्यायालय असेल, युनायटेड नेशनची सिक्युरिटी काउन्सिल असेल, त्याचप्रमाणे एफ ए टी एफ हा जो सगळ्यात मोठा ग्रुप आहे की जो प्रामुख्याने जो दहशतवादाला आर्थिक सहाय्य करतात अशा देशांविरुद्ध कारवाई करणारा हा जो एफ ए टी एफ नावाचा ग्रुप आहे त्याच्या संदर्भात भारत तक्रार करू शकतो. त्यामुळे भारताला पाकिस्तानचा भूमिका दहशतवादाला चालना देण्यासंदर्भात कशी आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवरनं जगापुढे आणण्याची फार मोठी संधी भारताला मिळणार आहे.
जी नक्कीच. आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीने पाकिस्तानने भारताविरुद्ध कट रचलेले आहेत आणि दहशतवादी एकूणच प्रक्रियेला कशा पद्धतीने पाकिस्तानचा पाठिंबा आहे या माध्यमातून पुढे येईल, मात्र ही संपूर्ण प्रक्रिया कशा पद्धतीने होईल, नवी दिल्लीमधनं त्याला मुंबईत आणण्यात येईल, चौकशी कशा पद्धतीने होईल, कारण की कसाबच्या वेळेस सुद्धा वेगवेगळ्या घटना घडलेल्या होत्या.
नाही, या संदर्भामध्ये अनेक ज्या एजन्सीज आहेत आपल्या आंतरराष्ट्रीय आहेत, आय बी पासनं या सगळ्या एजन्सीज याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील.
जी
प्रत्येक एजन्सीकडनं यांचे इंटरोगेशन हे प्रामुख्याने केलं जाईल आणि त्या इंटरोगेशनच्या आधारावरती जो फायनल कन्क्लुजन आहे ते ड्रॉ केले जातील. त्यामुळे मला असं वाटतं की आता हा पूर्णपणे एक अंतर्गत भाग आहे एजन्सीच्या इंटरोगेशनचा, पण त्यानंतर एक बाब जी आपण जगापुढे स्पष्टपणे मांडू शकू ती बाब प्रामुख्याने पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवादाला मदत करतोय, कारण हाच पाकिस्तान एकीकडे दहशतवादाला मदत करतो आणि दुसरीकडनं America, Saudi Arabia, I M F, World Bank कडनं मोठमोठ्या लोन्स पण मागतो.
जी
त्यामुळे जर आपण हे सिद्ध करण्यामध्ये यशस्वी ठरलो तर निश्चितपणे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावरती आयसोलेट करणं, अलिप्त करणं हे आपल्यासाठी शक्य होणार.
जी त्यामुळे जर या सगळ्या गोष्टी जर भारताने सिद्ध केल्या तर पाकिस्तानला ही मोठी अडचण ठरू शकते. धन्यवाद शैलेंद्रजी आपण दिलेल्या सविस्तर विश्लेषणाबद्दल. तर राणाला भारतात अखेर आणलं गेलेलं आहे आणि तहव्वूर राणाचं महत्त्व नक्की काय हे आपल्याला शैलेंद्र देवळाणकर यांनी समजून सांगितलेलं आहे, कारण की श- अ, तहव्वूर